हे बघा, prawns फ्राय झालेले आहे मस्त. हा बेला, प्लेटमध्ये देते मी तुला, गरम आहे. मी ट्राय करते. बेला तर ती कधीची वाट बघत होती. आता इतकं पटापट स्वयंपाक केलेला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे फ्रायडे आणि खूप दिवस म्हणजे काय खूप महिने झाले मला असं वाटतं का नॉनव्हेज बनवणं झालं नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी आणि बेलाच फक्त नॉनव्हेज खातो आणि सध्या बनवणं झालं नाही. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाचं आगमन, त्याच्यानंतर मग श्रावण महिना, नवरात्र, मग आता दिवाळीची क्लिनिंग. आणि आपण एकदा क्लिनिंग केल्यानंतर परत नॉनव्हेज वगैरे बनवत नाही, कारण की आपल्याला परत दिवाळीचे जे पदार्थ बनवायचे असतात, देवापुढे ठेवायचे असतात, त्यामुळे बनवणं झालं नाही. पण बेला किती दिवसापासून म्हणते मम्मा मला बनव, मला चिकन खायचं आहे, prawns खायचे आहे, पण मग ते आणणं झालंच नाही. पण आज फ्रायडे आहे आणि हे दिवाळीचं सगळं झालेलं आहे, तर मग मी विचार केला मस्त आज नॉनव्हेजचा बेत करूया आणि परी बे परी म्हणते सॉरी बेला आणि मला खाता येईल आज नॉनव्हेज. आणि मनोजसाठी आणि परीसाठी मी मसाले भात आणि बुंदी रायता बनवणार आहे. म्हणून ते सांगितलं तुम्हाला जर नॉनव्हेज बनवायचं असेल तर परीसाठी आणि माझ्यासाठी मसाले भात बनव आणि बुंदी रायता. आता मी बघते तर पर बेलाला कसं आवडेल. prawns तर मी फ्राय करते ते तिला खूप आवडतात आणि चिकन जे आहे त्याची मी ग्रेव्ही बनवणार आहे माझ्या पद्धतीने. तर मग आज मस्त नॉनव्हेज नॉनव्हेज बेत असणार आहे. आणि मला कधी कधी अशा कमेंट्स पण येतात, कोमल एखादी तरी नॉनव्हेज ची रेसिपी शेअर कर किंवा नॉनव्हेज तरी बनव. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे मनोज व्हेजिटेरियन आहे, मी अगोदर खूप वेळ सांगितलेले आहे. आणि परी पण गेल्या दोन वर्षापासून नॉनव्हेज खात नाही, तिला पण आता ते आवडत नाही जास्त, त्यामुळे वेगवेगळं बनवणं होत नाही. आणि आता धावपळ चालू आहे त्यामुळे हे वेगळं बनवणं ते वेगळं बन बनवणं त्यामुळे मी टाळते. पण मग मम्मीने भारतामधून ते बोंबील वगैरे आणले होते, सुकट वगैरे आणली होती ना, तर मग बेलाला मध्ये मध्ये बनवून द्यायचे. पण मम्मी वगैरे होती तेव्हा. त्याच्यानंतर श्रावण सुरू झाला तर ते तर बंदच झालं बनवणं. पण आज नॉनव्हेज बेत मस्त जाऊन मग चिकन इथे फ्रेश चिकन मिळतं, काय काय फ्रोझन पण असतात, काही ठिकाणी फ्रेश पण असतं, तर तिथून मी फ्रेश चिकन घेऊन येते. त्यानंतर मग prawns पण घेऊन येते आणि prawns आणि नॉनव्हेज prawns आणि चिकन मस्त बनवणार आहे. आणि ही रेसिपी मी पटकन तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आता अकरा वाजलेले आहे, पटकन मसाले भात बनवून घेते. त्यानंतर मला जायचं आहे परिबेलाला आणायला स्कूलला. आज आहे फ्रायडे आणि हाफ डे असतो, साडेबाराला स्कूल सुटते. तर मस्त आजचा दिवस असणार आहे आणि बेला स्पेशली खूप जास्त खुश असणार आहे. आणि छोटे छोटे सरप्राईजेस दिले ना तर ना एकदम खुश होऊन जातं. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, दोघींना आम्ही म्हटलं म्हणून मी आम्हाला वेळच मिळाला नाही, पण नंतर म्हणते तुम्ही आणलं आम्हाला, तर त्यांच्या चेहऱ्याचा आनंद बघून आम्हाला भारी वाटलं. चला आता पटकन मसाले भात बनवून घेते आणि बोलते.
बेलाला म्हटलं आता चल आपण थोडासा आराम करू, तर तिला म्हटलं आपण जाणार आहे चिकन आणायला. तर काय ग बेला,
किती दिवस झाले मी कधी नाही खाल्लं.
किती दिवस झाले खाल्लं नाही, तिचं असं म्हणणं आहे. आता कधीच म्हणते कधी जायचं कधी जायचं, तर तिला म्हटलं आता आपण जाणार आहे थोड्या वेळात, एक तासानंतर जाऊ, आता दोन वाजले, तीन वाजता जाऊ, थोडासा आराम करून ना. मग काय काय घ्यायचं?
फिश, prawns
हम्म हा फिश अँड prawns घ्यायचं.
and chicken.
हां, फिश prawns and chicken. Okay बघूया आपण, चला. आम्ही जस्ट निघालो आता, बेला आणि मीच चाललो आहोत. आणि ऊन पडले, हलकंसं ऊन आलंय, खूप थंडी तर आहे जबरदस्त. ब्लेस you बाबू. हे बघा मॅडम पण एकदम रेडी झाले, खुश बघा किती आहे, तिचं तिचं आवडीचं बनणार आहे ना आज, तर त्यामुळे बघा एकदमच खुश झाली ती. हा चला आलो आम्ही, आपण घेऊन येतो चिकन घ्यायचं ना.
पिशवी.
आम्ही आलो चिकनच्या शॉपमध्ये. काय बघते बेला तू, काय बघते?
अजून एक चिकन.
चिकन आता आपण घेतलं ना, ते आता पीसेसमध्ये कट करायला.
पण झिंगे.
झिंगे. ॲक्च्युली त्यांना मी सांगितलं का जी स्किन आहे ती रिमूव्ह करून द्या आणि पीसेसमध्ये कट करून द्या, तर इथे ते पण करून देतात. आणि हे जे चिकन आहे हे फ्रेश चिकन आहे किंवा अदर मीट जे आहे ते सुद्धा फ्रेश असतं. आणि आता मी बिल पे करते. ते चिकन आम्ही घेतलेलं आहे आणि आता अगोदर हे गाडीमध्ये ठेवते आणि नंतर मग मी prawns घ्यायला जाते.
मला आवडतं.
थांबा, ओपन करा. आम्ही आलो आहोत शॉपमध्ये. आज फ्रायडे आहे ना, तर खूप शॉपमध्ये गर्दी असते. आता मला काही जास्त घ्यायचं नाही, मला फक्त prawns घ्यायचे आहे. माझ्या प्रॉन्सचं सेक्शन बघावं लागेल आता. चल बेला. अगोदरच्या शॉपमध्ये गेले होते तर तिथं prawns नव्हते, तर मग आता दुसरं शॉप आहे लिडल, तिथे आले आहे मी. चिकन तर घेतलं मी आणि आता prawns घेण्यासाठी या शॉपमध्ये आले आहे. तर मी सांगितलं बेलाला मी आज prawns पण बनवणार आहे, चिकन पण बनवणार आहे. तर त्यामुळे ती म्हणते लांब आहे का दुसरं शॉप, तिला म्हटलं नाही जवळच आहे. आता गाडी त्या साईडला पार्क केली. आणि फ्रायडेला कसं गर्दीच असते, लोकांना सुट्टी असते सॅटर्डे संडे आणि फ्रायडेच्या दिवशी मग लोक कसं ग्रॉसरी घेऊन जातात, म्हणजे मग ग्रॉसरीचा जो टाइम आहे तो वाचून जाईल. आणि सॅटर्डेच्या दिवशी लोक नॉर्मली फिरायला जातात बाहेर.
हे सुंदर सुंदर फुलं आहेत हो. आणि इथं बेकरी आहे, इतका छान सुगंध येतोय ना, असं बेक म्हणजे बेकरी आहे ऑफकोर्स, तर सुगंध तर येईल. असं फ्रेश ब्रेड बेक होत आहे त्यामुळे. चलो आता तिथं फिश वगैरे असते ना, तर त्या सेक्शनला आता आपण जाणार आहोत. तिथे मीडियम साईजच्या, स्मॉल साईजच्या, बिग साईजच्या prawns असतात, तिथे जाऊया. चल इथे आहे का बघते मी. इथे चिकन आहे, चिकन तर आपण घेतलेलं आहे. आता जिथे prawns आहे त्या सेक्शनला जाऊ बाबू. थांब, हम्म, इथे पण हा, इथे आहे prawns. बघा हे आहे prawns. आणि हा पहिले अगोदर चेक करून घेते. आता मग हे आहे अर्धा किलोचे
हे छोट
मी घेतलेले आहे prawns. मला या साईडने चल, इथे बिल करायचं आहे आपल्याला, या साईडने, या साईडने. चल स्ट्रेट चल. जस्ट आले मी आता घरी आणि हे जे prawns आहे हे prawns मला आता क्लीन करायचे आहे. अर्धा किलो आहे, तुम्हाला दाखवलं. क्लीन करून ठेवलं तर कसं पटकन नंतर मला ते फ्राय करता येईल. फ्राय म्हणजे आपल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून मी करणार आहे, डीप फ्राय नाही. आणि मस्त मसाला, तांदळाचे तांदूळ आणि रवा, तांदळाचं पीठ आणि रवा टाकून मस्त त्याला फ्राय करणार आहे. आणि इथे आहे चिकन, हे बघा चिकन पण मी आणलेलं आहे अर्धा किलो. आणि चला आता कोणती ग्रेव्ही बन विचार करते मी. कुकरलाच डायरेक्ट भाजी बनवू का मसाला वगैरे सगळं ते फ्राय भाजून वगैरे ते बनवू. आणि भाकरी बनवणार होती पण सं रात्रीच्या वेळेस काय होतं, भाकरी खाल्ली ना तर मला ना नेहमी ना खूप असं जड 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 वाटतं, त्यामुळे मग मी चपातीच बनवणार आहे आणि साधा भात. चला आज खूप दिवसानंतर, आज काय खूप दिवसानंतरच आम्ही दोघी हां बेलाच्या आवडीचा आहे आज, दोघी आम्ही मनसोक्त आज नॉनव्हेज खाणार आहोत, हो ना.
आज मला आवडायचं
आणि ज्यांनी कमेंट केली होती ना मला का कोमल नॉनव्हेजच्या रेसिपी दाखवत, तर बघा बनवते खूप दिवसानंतर नॉनव्हेज. चला तुला माहिती का कसं करायचं ते?
नाही.
मी आता तर चिकन मी त्याचे छोटे छोटे पीसेस करायला लावले, तरी पण ते मोठेच वाटत होते. मग घरात मी परत छोटे करून घेतले ते पीसेस. त्याला स्वच्छ करून पाण्यात ठेवलेलं आहे. तर सर्वात अगोदर आता ठेवले तिथे भांड्यामध्ये ना.
कुठे कुठे?
तर आता इथे हे prawns मी क्लीन करून घेते.
सीझर्सने करायचं.
का बरं, तुला माहिती आहे का? झालं ओपन. हे बघा, अर्धा किलो आहे. तर हे आपल्याला क्लीन करायचं आहे आणि हे काय पंधरा वीस मिनिटात मी आता पटापट क्लीन करून घेणार. जेव्हा परिबेला एवढी होती ना, त्या असं मम्मी माझी ना हे क्लीन करायची ना, तर मी अशी बघत बसायची आणि तेव्हा मला खूप भीती वाटायची का मी नाही क्लीन करणार, मला नाही येणार आणि ते कसं क्लीन करायचं.
आम्ही टच करतो.
पण नंतर हळूहळू जशी मोठी होत गेले, स्वयंपाक शिकले ना, तर तेव्हा मग मी या गोष्टी करायला लागले.
मी काय करू? मी हे बघ, मला टच करता येते.
दाखवत हा, आमची कट्टर घरात आहे ना, कट्टर नॉनव्हेज खाणारी आहे. आणि भरपूर जण आता कमेंट्स पण करतील का कोमल तिला एवढं आवडतं तर तू बनवत जा. हो, मी बनवायचा नक्की प्रयत्न करते, पण काय करणार, असं कधी कधी ना असं दोन दोन वेळचं जेवण बनवून होत नाही. पण सुकेट सुकट होती तर सुकटची भाजी मी तिला पटकन बनवून द्यायचे किंवा बोंबील वगैरे बनवून द्यायचे. चला आता अगोदर हे सगळं क्लीन करून घेते आणि नंतर दाखवते क्लीन करून झाल्यावर.
As a as a post job for B S But then I guess I, submission uh, schedule was scheduled I but then just same result from last year.
हे बघा, हे prawns मी clean करून घेतले आणि याचा मधला जो धागा असतो बघ काळ्या कलरचा, तर तो पण काढून घेतला. आणि इथे चिकनसुद्धा मी स्वच्छ चार पाच पाण्याने ते सगळं क्लीन करून त्याची वरची स्किन काढून क्लीन करून घेतलं. इथे पण चार पाच पाण्याने क्लीन करून घेतलं. आता मी लसूण आलं कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे.
Left now And then uh,
आणि की चिकन मला बॉईल करण्यासाठी सुद्धा ती पेस्ट यूज होणार आणि याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला पेस्ट लागणार आहे, म्हणून थोडी जास्तीची बनवणार बनवायला लागणार.
um, month months jobs with the
मी चपात्या बनवणार होती माझ्यासाठी, पण मनोजला आणि परीला ऑलरेडी मसाले भात बनवलेला आहे. बेला काय चपाती खाणार नाही, ती भातच खाणार. मग माझ्या एकटीसाठी दोन चपात्या किंवा एक चपाती कशाला बनवायची, त्यापेक्षा मी विचार केला मी पण राईस खाईल आणि मग चिकन करी आणि prawns fry असं असणार आहे.
uh, the actual jobs task but to and for next two months and month
चला अगोदर मी paste बनवून घेते. अगोदर कुकरमध्ये मी चिकन शिजवून घेते आणि हार्डली मी त्याला फाईव्ह टू सेवन मिनिट ठेवणार आहे. वन विसल घेईल, कारण की चिकन खूप कोवळं आहे आणि एकदमच असं शिजून जायला नको. आणि इथे मी लसूण आलं कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम छोट्या साईजचा कांदासुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे. अगोदर कांदा टाकून फोडणी देतो अगदी तसंच. कोणी कोणी न फक्त हळद मीठ टाकून शिजून घेतं, पण ही पेस्ट टाकल्यामुळे काय होतं, सूप पण देता येतं आणि मग भाजी पण टेस्टी होते. पेस्ट टाकतो
Then they will upload in S P thirteen, not in production.
दोन Kitchen पेपरने थोडं त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते काढून घेतलं आणि हे जे वाटण आहे ना ते वाटण आता आपण याला पूर्ण लावून घेऊ व्यवस्थित. वाटण लावल्यामुळे म्हणजे कसं prawns किंवा फिश फ्राय खूप छान होते. जरी मी खूप असा नॉनव्हेजचा किंवा असा fish वगैरे खूप जास्त बनवत नसेल तरी पण मी नॉनव्हेजचा स्वयंपाकसुद्धा चांगला खूप चांगला बनवते.
So the plan is they will always okay.
कारण की लग्नाच्या अगोदर आमच्या माहेर माझ्या माहेरी पण खूप नॉनव्हेज खातात, मग आठवड्यातनं तीनदा नॉनव्हेज असायचंच.
Um, there on the
हे बघा, हे सगळं अशी पेस्ट लावून घेतलेली आहे
That
आणि याला आता हा मसाले लावूया. मी हळद मीठ अगोदर लावून ठेवलं नाही आहे, म्हणजे आता लावते आणि नंतर मग मसाले ॲड करणार. आणि हे वाटण पण अगोदरच लावून मॅरिनेट करून ठेवते मी. हे बघा, हळद, थोडंसं मीठ, मीठ आणि यावर मी लिंबू ॲड करणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मी साईडला ठेवून देणार.
No, no, I said I'm meeting on
त्याच्यानंतर बाकीचे मसाले मी ॲड करणार.
So, so just to clarify that what you understand. And and then uh, what I say, um,
हे बघा, हे चांगलं मॅरिनेट करून घेतलेलं आहे.
they want the so
रव्यामध्ये पण लाल मिरची पावडर, मीठ टाकलेलं आहे. ॲक्च्युली तांदळाचं पीठ नाही आहे घरात, तर मी आता फक्त रवा फ्रायच करते. हे चांगली कोटिंग करून घेऊ आपण. आणि इथे तवासुद्धा ठेवलेला आहे मी आपण.
and also uh, there is only one dunning procedure for all.
हे करून घेते साईडला, मग फ्राय करून घेते.
Same. So then so it's
हे बघा, पूर्ण व्यवस्थित कोटिंग करून घेतली. आता आपण करू स्लो गॅसच ठेवणार आहोत आपण. छान सुगंध येतोय ना, ती पेस्ट वगैरे आपण यूज केली ना त्यामुळे. तुम्ही बघू शकता इतके मस्त असे फ्राय झालेले आहेत ना रवा prawns फ्राय. आणि इथे लगेचच मी आता चिकनला फोडणी देते आणि मसाला भाजला होता ना तेच भांडं घेतलेलं आहे मी. आणि इथे चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. हे बघा, prawns फ्राय झालेले आहे मस्त. हा बेला प्लेटमध्ये देते मी तुला, गरम आहे, मी ट्राय करते. बेला तर ती कधीची वाट बघत होती. आता इतकं पटापट स्वयंपाक केलेला आहे मी. आता बघा prawns फ्राय करून झाले आणि हा करते.
ट्राय कर मम्मा.
आणि इथे बघा मस्त रस्सा एकदम झणझणीत, आता तर्री येईल हळूहळू. इथे कुकरमध्ये भात लावलेला आहे. मी ट्राय करते म्हणते, लेकरू म्हणतो माझं ट्राय कर मामा. हम्म बापरे, हम्म शब्द नाही मला. पहिला कसं झालं?
छान.
हम्म
हे सगळं तुझं आहे का बेला?
खूप भारी झाले. बेलाला म्हणतो एन्जॉय कर. तिला खूप दिवसानंतर तिला ॲक्च्युली मी बनवलं आणि खूप दिवस ती वाट बघत होती आणि आता ती खुश आहे. आणि तिला खुश बघून मला एक आई म्हणून मनाला एकदम समाधान वाटते. तर आता भात पण होईल, भाजी झाली का मग चिकन रस्सा, चिकन आणि भात पण ती खाय खाणार आहे. आणि परी बेला आणि मनोसाठी माझे हात नॉनव्हेजचे आहे म्हणून मी जस्ट असं दाखवते. बघा मसाले भात आहे. चला आता आम्ही जेवण करतो. थोड्या वेळात मी जेवण करणार. हे किचनचं लगेचच आवरून घेते आणि क्लीन करून घेते.
माझं ताट तयार आहे. इथे बघा चिकनचा झणझणीत रस्सा, इथे आहे prawns फ्राय, इथे आहे कांदा, लिंबू ऑलरेडी मी कांद्यावर टाकलेला आहे आणि रश्श्यावर सुद्धा टाकलेला आहे आणि इथे आहे भात. आणि मी बघा चिकन पण खाते, आता prawns पण खाते खूप खूप दिवसानंतर, तरी पण मी क्वांटिटी बघा कशी ठेवलेली आहे जेवणाची. आणि आता मस्त जेवण करते खाली बसून. आणि बेला पण एकदम हॅप्पी आहे. हे बघा तिचं खाणं चाललंय तिथे. परत तिला चिकन रस्सा, चिकनचे परत पीस दिले, परत भात खाते ती. हे बघा तिथे आता टी व्हीवर आहे ना काहीतरी बघते, जेवण करते आणि जेवण झाल्यानंतर बोलते. जेवण झालं आणि इतकं मस्त झालं होतं ना, आणि एकदम मस्त वाटलं मला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नॉनव्हेजचा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.